नमस्कार मित्रांनो, मी नरसिंग भुरे Aarogyadoot News मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण अशा एका प्रेरणादायी कुटुंबाची गोष्ट पाहणार आहोत जी मृत्यूला इव्हेंट न मानता त्यातून समाजासाठी काहीतरी विधायक करायचा विचार करते. गाळण बुद्रुक, पाचोरा तालुका. आपण आजकाल अनेक ठिकाणी पाहतो, ऐकतो, अंत्यविधी, दशक्रिया, उत्तरकार्य हे केवळ रिवाज म्हणून नव्हे तर प्रतिष्ठा, श्रीमंत आणि पैशांच्या धुंदीत एक इव्हेंट झाल्यासारखं साजरे केले जातात. हजारोंचे नव्हे तर लाखोंच्या खर्चाने समाजासमोर आपली आर्थिक स्थिती मिरवण्याचा प्रयत्न केला जातो. पण गाळण बुद्रुक येथील पाटील कुटुंबियांनी आपल्या वृद्ध आईच्या निधनानंतर जी भूमिका घेतली ती केवळ वेगळीच नव्हे तर दिशादर्शक, भावनिक आणि समाजासाठी आदर्श ठरणार आहे. स्वर्गवासी शांताबाई पांडुरंग पाटील, वय सत्याऐंशी, या मातोश्रीचे निधन पारंपरिक विधीपेक्षा समाजासाठी काहीतरी करून जाण्याची भावनेतून त्यांच्या अस्थी शेतात टाकण्यात आल्या आणि त्या ठिकाणी वृक्ष रोपण करण्यात आलं. या झाडात आता आमची आई आहे, तिची सावली, तिची अस्तित्व आम्ही जपणार आहोत, हा भाव होता संपूर्ण पाटील कुटुंबियाच्या दशक्रिया, पिढीदान, पुरोहित, भंडारे, ब्राह्मण भोजन काहीच नव्हतं. त्याऐवजी आईला प्रतिमेच्या माध्यमातून अभिवादन, तिच्या आठवणींना साक्ष देणारे वृक्ष आणि उत्तरकार्याचा खर्च समोर पंचवीस हजार रुपये गावातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटपासाठी वापरण्यात निर्णय. आईसाठी एक थाळी वाढण्याऐवजी अनेक लेकरांच्या हातात वही पेन देणं हेच खरं पुण्य. या पाटील कुटुंबातील अजून पोपट आणि राजेंद्र तिघांनी ग्रामीण संस्कार पण तितकेच पुरोगामी विचार. शिवश्री राजेंद्र पाटील हे पाचोरा बस आगारात मुख्य मेकॅनिक आणि पाचोरा मॉर्निंग वॉक योगा ग्रुपचे अध्यक्ष. ते राज्यभर शिक शिवकॉलनी विवाह व विधींचा प्रचार करतात. पुरोहित न बोलवता त्यांनी स्वतः शिवविधीनुसार दशक्रिया पार पडली. आईच्या आठवणीत त्यांनी केलेला हा प्रयोग म्हणजे श्रद्धेचा, साधेपणाचा आणि समाज भिमुक्तेचा एक सुंदर संगम आहे. आज इथे लाखो रुपये खर्चून केवळ दहा मिनिटातच दर्शन घडवायचं होतं, तिथं या पाटील कुटुंबियांनी माणूस म्हणून जगणं काय असतं याचा आदर्श दिला. विद्यार्थ्यांना नव्हे, वही, पुस्तक, साहित्य वाटून ज्ञानदान केले आणि मातेच्या स्मृती संकल्प वृक्षामध्ये रोवून टाकल्या. मित्रांनो, ही बातमी एकदा नाही अनेकदा ऐकली जावी, समाजाच्या मनात एक घर करावी म्हणूनच आम्ही ती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. गाळण बुद्रुक, तालुका पाचोरा येथे स्वतःच्या आईच्या उत्तर कार्य व गंधमुक्ती प्रसंगी शिवसेवक राजेंद्र पाटील, विशेष म्हणजे आईचे उत्तर कार्य स्वतः मुलांनीच केलं, तसेच प्रवचनही केलं. त्या प्रसंगीचे छायाचित्र. आपण अशा विधायक विचारांचे स्वागत केलं पाहिजे आणि शक्य तिथं आपल्या कृतीतून त्यांचे अनुकरण केलं पाहिजे. स्वर्गवासी शांताबाई पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि पाटील कुटुंबियांना आमचा मनपूर्वक सलाम. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.